नमस्कार मंडळी, चला तर आपण आज बाजरीची भाकरी बनवणार आहोत. अजिबात उलत नाही, चिरत नाही, तव्यावर टाकल्यावर अजिबात मोडत नाही. तर या पद्धतीने अगदी खरपूस होणारी ही बाजरीची भाकरी तुम्ही बनवून बघा. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत आज शेअर केलेल्या आहेत. अगदी टम्म फुगते आणि पापुद्रासुद्धा मस्त कडक खरपूस येतो. बघू शकता किती मस्त झाली आहे. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी एक ताट घेतलेलं आहे मोठं, यामध्ये मी बाजरीचं पीठ चाळून घेणार आहे चाळणीने. तर पीठ जर जाड असेल तर भाकरी व्यवस्थित थापता येत नाही किंवा भाकर बनवल्यावर लगेच उलते, त्यामुळे पीठ व्यवस्थित चाळून घ्यावं किंवा बारीक असेल तसं घेतलं तरी देखील चा देखील चालतंय. चला तर थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळताना थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळायचं. एकखटी जर पाणी टाकून दिलं तर पीठ पातळ होऊ शकतं आणि भाकरसुद्धा चिटकू शकते ताटाला. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून जसं आपला पीठ हवं आहे त्यानुसार इथे मळून घ्यायचं आहे. चला तर मी आता थोडं थोडं पाणी टाकून मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं जोर देऊन पीठ मळायचं आहे म्हणजे भाकरी अजिबात उलत नाही, कशी थापली तरी भाकरी एकदम मस्त तयार होते. तर बाजरीची भाकरी या पद्धतीने बनवून बघा. जर तुम्ही बनवलेली भाकरी जर उलत असेल, मोडत असेल किंवा क्रॅक जात असेल भाकरीला, तव्यावर टाकल्यावर लगेच मोडत असेल तर या पद्धतीने भाकरी बनवून बघा. चला तर आता बघू शकता पीठ मळून झालेलं आहे, सगळं एकट्ठा झालेलं आहे. आता पाण्यामध्ये थोडं थोडं हात बुडवायचा आणि पीठ छान असं जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर जास्त निब्बर जर असेल तर थोडं थोडं पाणी लावायचं, जर पातळ असेल झालं असेल तर थोडंसं पीठ टाकून तुम्ही थोडंसं निब्बर करू शकता. परंतु या पद्धतीने हात जर पाण्यामध्ये बुडून जर पीठ जर मळून घेतलं, पीठ थोडं निब्बरच मळलेलं आहे, जास्त पातळसुद्धा केलेलं नाही. तर अशा पद्धतीचा हात जर पाण्यामध्ये बुडून जर पीठ सारखं मळत राहिलं तर भाकरी खूप मस्त तयार होते. कितीही पातळ भाकरी केली तरीसुद्धा थापली जाते, अजिबात चिटकत नाही, मोडत नाही. चला तर पीठ छान असं जोर देऊन थोडंसं मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने घसरून पीठ मळायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने पीठ आहे मळूनच घ्यायचं आहे. चला तर इथे पीठ एकदम सॉफ्ट असं मळून झालं आहे. जोपर्यंत एकदम मऊ असं पीठ होतं तोपर्यंत मळत राहायचं आहे. चला तर आता इथे मी एका भाकरीचं पीठ आता काढून घेणार आहे. एक्स्ट्राचं पीठ जे असतं ते साईडला ठेवायचं आणि जेवढी आपला भाकर मोठी छोटी बनवायची त्यानुसार इथे पीठ घ्यायचं, गोल करून घ्यायचं, थोडासा पाण्यामध्ये हात बुडवायचा, गोल आकार द्यायचा आणि असा चपटा करायचा, थोडासा रुंद करून घ्यायचा हाताने अशा पद्धतीचा. त्यानंतर सुकं पीठ खाली टाकायचं, भाक हा उंडा ठेवल्यावर वरून सुद्धा टाकायचं म्हणजे चिटकत नाही हाताला आणि ताटाला सुद्धा चिटकत नाही. चला तर एक हाताने आपण अगोदर भाकरी थापून घेऊया, त्यानंतर दुसऱ्याही हाताने थापायची आहे. तर दोन्ही हाताने भाकरी मस्त थापून घ्यायची. अगोदर असा हात आडवा लावायचा म्हणजे भाकरी गोल गरगरीत तयार होते. चला तर थोडीशी मोठी झाली की लगेच दोन्ही हाताला पीठ लावायचं आणि मस्त भाकरी अशी थापून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने, आणि एकसारखी थापली जाते भाकरीसुद्धा अगदी पातळ होते आणि खूपच खरपूस अशी तयार होते. चला तर एकदम पातळसर अशी भाकरी इथे मी बनवून घेतलेली आहे, बघू शकता. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने भाकरी बनवून बघा. पीठ थोडंसं जोर देऊन मळायचं आहे, म्हणजे जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही भाकरी बनवली तर अजिबात तुमची भाकरी फसणार नाही, मोडणार नाही, तुटणार नाही. तर बघू शकता काय मस्त गोल गरगरीत अशी पातळसरी भाकरी थापून तयार झालेली आहे. गॅसवर तवा ठेवून घेतला, थोडंसं पाण्याचा शिपका मारून बघायचा, लगेच भाकरी टाकून.
भाकरी लगेच टाकून घ्यायची. तवा तापलेला आहे. आता भाकरी टाकून घ्यायची आणि लगेच पाणी टाकून घ्यायचं आहे. गॅस फुल करायचा
आणि भाकरी मस्त भाजून घ्यायची आहे. तर आता सगळ्या साईडने भाकरीला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे भाकर अजिबात उलल्यासारखी होत नाही किंवा वेगळे कलर किंवा असा
न भाजल्यासारखा कलर येत नाही, एकदम परफेक्ट अशी भाकर तयार होते. तर मी तुम्हाला ही भाकर बनवून दाखवली आहे. बघू शकता किती मस्त ही भाकर झालेली आहे. आता पाणी थोडंसं सुकलं की लगेच भाकर पलटून टाकायची आहे उलटण्याने दुसऱ्याही साईडने. आता दुसऱ्या साईडने भाकर मस्त आता भाजून घेऊया. तोपर्यंत दुसरी भाकर तुम्हाला बनवून दाखवते. ही भाकर आपली पचत आहे किंवा भाजत आहे तोपर्यंत दुसरीसुद्धा भाकर बनवून दाखवते. आता मी अजून पीठ थोडंसं चाळून घेतलं. आता पहिल्यासारखंच आपल्याला यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलं. थोडंसं पा खाली पीठ टाकलं, वरूनही टाकलं आणि एका हाताने अगोदर थापून घेतली. त्यानंतर दुसऱ्याही हाताने, दोन्ही हाताने भाकर मस्त थापून घेतलेली आहे पातळसर. पहिली भाकर आपली भाजत आहे तोपर्यंत दुसरीसुद्धा भाकर इथे तयार होते. तर बघू शकता दुसरीसुद्धा भाकर मस्त अगदी पातळसर अशी गोल गरगरीत भाकर तयार झालेली आहे. चला तर पहिली भाकर आता आपण भाजून घेऊयात. तोपर्यंत हिला असंच ठेवूयात आणि नंतर ही सुद्धा भाजून घेणार आहोत.
तर तव्यावर टाकताना अशा पद्धतीने टाकायची आहे. तर खालची बाजू वरती करायची आणि वरची बाजू खाली करायची आहे तव्यावरती. बघू शकता पहिली भाकर मस्त पचून तयार झाली आहे. याला तव्यावरच भाजून घेऊयात. तर बघू शकता
तर बघू शकता भाकर मस्त खरपूस भाजून तयार झालेली आहे. दुसरी सुद्धा भाकर तव्यावरती टाकून घेऊयात आणि याच पद्धतीने भाकरी भाजून घेऊयात. तर बघू शकता दुसरी सुद्धा मस्त टाकली गेलेली आहे. तर आता दुसऱ्याही साईडने पाणी लावायचं, मस्त भाकर छान पचून घ्यायची, दुसऱ्याही साईडने पलटून टाकायची आणि भाजून घ्यायची एकदम खरपूस. खूप मस्त ह्या खरपूस भाकरी तयार होतात. भाजीसोबत किंवा तुम्ही दुधासोबत ही भाकरी खाऊ शकता.
अगदी अप्रतिम भाकर लागते. चला तर हिला सुद्धा पलटून टाकूयात.
चला तर बघू शकता किती मस्त भाकर
पचलेली आहे. आता एका साईडने भाजून घेऊयात आणि त्यानंतर आपण ही भाकर मस्त खरपूस अशी भाजून घेणार आहोत तव्यावरती. तुम्ही गॅसवरती सुद्धा भाजू शकता. चला तर भाकर मस्त पचून झाली. आता हिला या दुसऱ्याही साईडने टाकायचं, गॅस फुल करायचा आणि भाकरी मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे.
तर बघू शकता मस्त भाकरी फुगायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त पापुद्रा अगदी खरपूस तयार होतो. चला तर मी तुम्हाला दोन भाकरी इथे बनवून दाखवलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला भाकरीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा शेअर करा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीची मस्त खरपूस होणारी बाजरीची भाकरी नक्की बनवून बघा.
चला तर मस्त रंग आलेला आहे भाकरीला आणि खूपच मस्त या भाकरी तयार झालेल्या आहेत. चला तर तुम तुम्हाला ही भाकर मी तोडून देखील दाखवते, कारण खूप मस्त म्हणजे अशी मोडून दाखवते, खूप मस्त या भाकरी झालेल्या आहेत. किती मस्त असा पापुद्रा आलेला, अगदी कुरकुरीत म्हणताल ना, अगदी खरपूस हा भाकरीचा पापुद्रा तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त असा झालेला आहे. चला तर मग अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात आणि अशा पद्धतीच्या भाकरी एकदा बनवून बघा.